ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरातील 10वी आणि 12वी परीक्षेत यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी महापौर राजश्री चौधरी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी 10वी आणि 12वी नंतर काय करायचं याविषयी मार्गदर्शनही करण्यात आलं. या 10वी आणि 12वी मधील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. दरवर्षी माजी नगरसेवक राजेंद्र चौधरी यांच्या वतीने हा गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो.
प्रमाणे शिवसेना पक्षाच्या वतीनं या प्रभागामध्ये शिवसेनेचे नगरसेवक म्हणून आम्ही या विभागामध्ये जे 10वी 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ करत असतो आणि त्याचाच भाग म्हणजे आज या ठिकाणी या प्रभागामध्ये या प्रभागातल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांना 10वी 12वी नंतर काय असं मार्गदर्शन करण्यासाठी खास करून आमचे मित्र कैलाश्री बंधू जाधव सर हे उपस्थित होते. त्यांनी चांगलं मार्गदर्शन या आजच्या विद्यार्थ्यांना केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी ते मार्गदर्शन जर आचरणात आणलं तर त्यांचं पुढील भविष्य खूप चांगलं होईल, उज्ज्वल होईल असं मला वाटतं आणि त्यांनी केलेले मार्गदर्शन विद्यार्थी आचरणात आणतील अशी मला अपेक्षा आहे. त्याचबरोबर सर्व या आजच्या या गुणगौरव सोहळ्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पारितोषिक आम्ही दिलं आहे त्या विद्यार्थ्यांचं सर्वांचं खास करून 10वीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आणि 12वीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय हे 3 आणि 3 6 विद्यार्थ्यांचं आम्ही इथे गुणगौरव केलेला आहे, गुणगौरव झालेला आहे. आणि या तिन्ही विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना मी आपल्या वतीनं आणि आमच्या सर्व शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं खास करून त्यांना शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
दरवर्षीप्रमाणे आपल्या शहराचे महानगर प्रमुख आदरणीय राजेंद्रजी चौधरी साहेब दरवर्षी 10वी आणि 12वी विद्यार्थी जे उत्तीर्ण होतात त्यांचा गुणगौरव सोहळा या उल्हासनगर शहरामध्ये अत्यंत दिमाखाच्या कार्यक्रमामध्ये घेत असतात आणि मला आवर्जून मार्गदर्शन करण्यासाठी विद्यार्थ्यांना बोलवत असतात. आजही मी पाहिलं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये, अत्यंत मोठ्या संख्येनं विद्यार्थी तसेच त्यांचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जी मला भूमिका इथे सांगितली होती मार्गदर्शनाची ती मी इथे निभावलेली आहे आणि मी चौधरी साहेबांचं आणि संपूर्ण इथल्या आयोजकांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम आपण आपल्या शहरामध्ये घेत जा. धन्यवाद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.